जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
असं म्हणा.
जय जय राम कृष्ण हरी.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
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 करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया.
करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया.
तुळशीहार गळा कासे पितांबर.
तुळशीहार गळा कासे पितांबर.
तुळशीहार गळा कासे पितांबर.
तुळशीहार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर येची ध्यान, आवडे निरंतर येची ध्यान.
आवडे निरंतर येचे ध्यान, आवडे निरंतर येचे ध्यान.
मकर कुंडल तळपती श्रवणी.
मकर कुंडल तळपती श्रवणी.
कंठी कस्तुभमणी विराजित, कंठी कस्तुभमणी विराजित.
कंठी कस्तुभमणी विराजित, कंठी कस्तुभमणी विराजित.
तुळशीहार गळा कासे पितांबर.
तुळशीहार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर येची ध्यान, आवडे निरंतर येची ध्यान.
आवडे निरंतर येचे ध्यान, आवडे निरंतर येचे ध्यान.
तुका म्हणे माझे येची सर्व सुख.
तुका म्हणे माझे येचे सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
पायीन त्रिमुख आवडीने, पायीन त्रिमुख आवडीने.
पायीन त्रिमुख आवडीने, पायीन त्रिमुख आवडीने.
तुळशीहार गळा कासे पितांबर.
तुळशीहार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर येची ध्यान, आवडे निरंतर येची ध्यान.
आवडे निरंतर येचे ध्यान, आवडे निरंतर येचे ध्यान.
रूप पहा
पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी.
रूप पाहता लोचनी.
सुख झाले वो साजनी, सुख झाले वो साजनी.
सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
सुख झाले वो साजनी, सुख झाले वो साजनी.
सुख झाले ओ साजनी.
सुख झाले हो साजनी.
तो वा विठ्ठल बरवा,
तोवा विठ्ठल बरवा,
तो वा विठ्ठल बरवा,
तोवा विठ्ठल बरवा,
तो वा माधव बरवा, तो वा माधव बरवा,
तोवा माधव बरवा, तोवा माधव बरवा,
तो वा माधव बरवा, तो वा माधव बरवा.
तोवा माधव बरवा, तोवा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी,
भोत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी,
भोत सुकृताची जोडी,
म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी,
म्हणून विठ्ठल आवडे, म्हणून विठ्ठल आवडे,
म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी.
म्हणून विठ्ठल आवडे, म्हणून विठ्ठल आवडे.
तो वा विठ्ठल बरवा,
तोवा विठ्ठल बरवा,
तो वा विठ्ठल बरवा,
तोवा विठ्ठल बरवा,
तो वा माधव बरवा, तो वा माधव बरवा,
तोवा माधव बरवा, तोवा माधव बरवा,
तो वा माधव बरवा, तो वा माधव बरवा.
तोवा माधव बरवा, तोवा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आदर, सर्व सुखाचे आदर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
सर्व सुखाचे आदर, सर्व सुखाचे आदर.
बाप रुक्मा देवीवर, बाप रुक्मा देवीवर, बाप रुक्मा देवीवर, तो वा विठ्ठल बरवा, तो वा विठ्ठल बरवा, तो वा विठ्ठल बरवा.
बाप रुक्मा देवीवर, बाप रुक्मा देवीवर, बाप रुक्मा देवीवर, तवा विठ्ठल बरवा, तवा विठ्ठल बरवा, तवा विठ्ठल बरवा.
तो वा माधव बरवा, तवा माधव बरवा, तवा माधव बरवा, तो वा विठ्ठल बरवा, तो वा विठ्ठल बरवा, तो वा विठ्ठल बरवा.
तोवा माधव बरवा, तोवा माधव बरवा, तोवा माधव बरवा, तोवा विठ्ठल बरवा, तोवा विठ्ठल बरवा, तोवा विठ्ठल बरवा.
या.